सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिवृष्टीचे अग्रिम सानुग्रह अनुदान देऊन सरसकट नुकसान भरपाई द्या, नसता तीव्र आंदोलन छेडू, प्राध्यापक डॉक्टर गोपाल बचरे. लोणार तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यास पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे सरसकट अग्रिम सानुग्रह अनुदान मंजूर करून युद्ध पातळीवर शेती व घरांच्या पडझडीचे पंचनामे करून संपूर्ण नुकसान भरपाई द्या, नसता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा जिल्हा संघटक प्रोफेसर डॉक्टर गोपाल बचरे यांनी लोणार तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व कृषी मंत्री यांना दिला. लोणार तालुक्यातील पांगरा डोळे, हेरडव, सुलतानपूर, बीबी या लोणार शहरातील परिसरातील पाचही मंडळात सोमवार एकवीस जुलै रोजी रात्री ढगफुटी होऊन हजारो शेतकऱ्यांच्या शेतातील बंधारे फुटून उभे पीक असलेल्या हजारो हेक्टर शेताखाली माती खरडून वाहून गेली आहे. कित्येक शेतकऱ्यांच्या घराची पडझड होऊन त्यांचे संसार उघड्यावर आले आहेत. हे सर्व आम्ही स्वतः संपूर्ण अतिवृष्टीग्रस्त गावांची पाहणी करून शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू बघितले आहे. यापूर्वीही दोनदा अतिवृष्टी झाली आहे. शासन प्रशासनाने फक्त पंचनामे करण्याचे ढोंग करून कोणतीही नुकसान भरपाई न देता वेळ मारून नेलेली आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट अग्रिम सानुग्रह अनुदान मंजूर करावे व युद्ध पातळीवर पडझड झालेल्या घरांचे व शेती पंचनामे करून त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर टिटवी, देऊळगाव, कुंडपाळ व गुंधा येथील लघु पाटबंधारे प्रकल्प हे शंभर टक्के भरले आहे. त्यातील देऊळगाव कुंडपाळ येथील प्रकल्पाच्या भिंतीला भगदाड पडले आहे. वेळीच उपाययोजना करावी, नसता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शासन व प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा संघटक प्रोफेसर डॉक्टर गोपाल बचरे यांनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व विधान भवनात कामकाजाच्या वेळी रमी खेळणारे कृषी मंत्री यांना देण्यात आले आहे. या प्रसंगी शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका संघटिका तारामती जायभाय, महिला शहर संघटिका शालिनी मोरे, उपसरपंच रवींद्र सुटे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, ज्येष्ठ शिवसैनिक पांडुरंग घोडके, प्रकाश सानप, श्याम राऊत, सुदन अंभोरे, युवा शहराधिकारी श्रीकांत मादणकर, युवा तालुका उपाधिकारी अमोल सुटे, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, ज्ञानेश्वर दूध मोगरे, विजय घोडके, मंगेश मोरे, विलास कालापाड, गोपाल मापारी, संजय सुभेदार, अल्पसंख्याकांचे अशफाक खान, फहीम खान, अभिजित जाधव, छत्रभुज फोलाणे, गजानन साठे, उमेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.